नमस्कार, मी Minakshi Mahajan. आज आपण पाहणार आहोत जळगावातलं सर्वात पवित्र आणि रहस्यमय स्थान, दोन स्वयंभू गणपतीचं तीर्थक्षेत्र पद्मालय एरंडोल. चला सुरुवात करूया. दोन स्वयंभू गणपती एकाच वेदीवर, महाभारतकालीन भीमकुंड आणि कमळाच्या तलावाने वेढलेलं शांत तीर्थस्थान. आज आपण या रहस्यमय आणि पौराणिक स्थळाचा पूर्ण इतिहास बघणार आहोत. पद्मालय, पद्म म्हणजे कमळ आणि आलय म्हणजे निवास, म्हणून या ठिकाणाला कमळाचे घर असं नाव मिळालं. एरंडोलपासून काही अंतरावर हे दिव्य स्थान वसलेले आहे. येथील इतिहास महाभारत काळापर्यंत जातो. कथेनुसार भीमाने इथेच बकासूर नामक राक्षसाचा वध केला. त्या लढाईनंतर तहान लागल्यावर भीमाने आपल्या गदेद्वारे जमिनीत खोबण तयार केली. हेच खोबण आज भीमकुंड म्हणून ओळखलं जातं. अनेक लोक सांगतात की आजही त्या कोंड्यात पांढऱ्या तांदूळासारख्या खुणा दिसतात. पद्मालय हे 3.5 गणपती पीठांपैकी एक मानलं जातं. येथील सर्वात मोठं आकर्षण म्हणजे एकाच वेदीवर विराजमान दोन स्वयंभू गणपती मूर्ती. एकाची सोंड उजवीकडे आणि दुसऱ्याची डावीकडे. अशी रचना अत्यंत दुर्मिळ आणि आध्यात्मिक महत्त्वाची आहे. मंदिराची रचना ही हेमाडपंथी शैलीत बांधलेली आहे. येथील 440 किलो वजनाची घंटा भक्तांचे विशेष आकर्षण आहे. परिसर शांत, नितळ हवा आणि कमळांचा तलाव या ठिकाणाची पवित्रता अधिक वाढवतो. जेव्हा तुम्ही इथे उभे राहता तेव्हा मनात एक वेगळीच शांतता उतरते, जणू गणरायाची ऊर्जा तुमच्या आंतर्यात पोचत आहे. म्हणून पद्मालय हे फक्त मंदिर नाही, तर इतिहास, अध्यात्म आणि निसर्गाचं सुंदर मिश्रण आहे. तुम्ही एकदा तरी इथे भेट नक्कीच दिली पाहिजे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया नक्की लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. आणि अशाच व्हिडिओसाठी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला पुन्हा भेटूया. नमस्कार.